तर मित्रांनो जस्ट निघालोय तिकडून, पोहोचलोय सोनांबे या गावी. आणि उजव्या बाजूला पाहाल ना माझ्या, सॉरी डाव्या बाजूला असा डोंगर आहे आणि डोंगरामध्ये ते मंदिर बांधलंय ना सफेद कलरचं, काय छान दिसतंय, मस्त वाटतं ना ऋषी. असा पूर्ण डोंगर आहे आणि डोंगराच्या मधोमध मंदिर आहे. पुणे, shirdi, संगमनेर, नाशिक, सिन्नर सरळ अजून 60 किलोमीटर जायचंय. 60 किलोमीटर म्हणजे आपल्या भाईंदर पासून पनवेल एवढं डिस्टन्स काटायचंय. पण पनवेल जायला आपल्याला 2 तास लागतात, इथे जायला फक्त 1 तास लागेल, कारण मोकळा रोड आहे. चला आता पळवूया थोडी गाडी, खूप झाला टाइमपास. जाऊ दे जाऊ दे. ही लॉरा अशी काय आहे? थांब भाऊ, जाऊ दे मला. महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये इतकी विविधता आहे ना मित्रांनो, मुंबईमध्ये एक वेगळी राहणीमान पाहायला मिळते. जसं मी गोटीवरून राईट मारला ना सिन्नरसाठी, सगळ्या पुरुषांचा पेहराव असा होता की वरती व्हाईट, खाली पण व्हाईट, डोक्यावर टोपी पण व्हाईट, म्हणजे सफेद सफेद सफेद. आणि इतकं भारी वाटत होतं की लोक अजूनही परंपरा जपून आहेत. स्त्रियांच्या अंगावर काष्टी साडी दिसत होती आणि पुरुषांच्या अंगावर सफेद कपडा. तर छान वाटत होतं. घरांमध्ये पण थोडा बदल आपल्याला दिसायला लागलाय. एकदम सपाटीचा प्रदेश आणि कुठेतरी शेतांमध्ये एक घर असेल आणि त्याच्या चारी बाजूला असं काय दिसतंय. तिकडे मस्तपैकी दादा शेती करतायत. वेळ नाही, नाहीतर आपण शेतात पण उतरून गेलो असतो की पाहूया काय आहे नक्की. सिन्नर सरळ, पुणे राईटला, नाशिक लेफ्टला. आणि आपल्याला सांगतोय लेफ्टला जायला, सॉरी राईटला जायला शिर्डीसाठी. इथे गेलो तर नाशिक, सापुतारा.
इथं
shirdi
ते आता पुढे गेलं का पुढं असं बायपासला टर्नला वळायचं.
डावीकडे का? Thank you. Sinnar 5 kilometre left, toll road start, Shirdi 56, Ahmednagar 122. तर आपल्याला शिर्डीसाठी स्लाइड लेफ्ट मारायचा आहे.
Take from up bro. हा का तो बायपास आहे.
रोड चुकला माझा, रोड चुकला. बाबा घाबरवलं बाबा. रोड चुकला माझा, रोड चुकला.
He is wearing like me.
Okay okay, वरतून 2 रोड आहेत काय? पुणे के तरफ दाहिने तरफ रहिए. shirdi पुणे, shirdi पुणे. ओके, आणि हा सिन्नर. अरे मग खालून पण गेलो असतो आपण. वाव, शेती बघा छान दिसते.
सिन्नरसाठी लेफ्ट, वावी आणि shirdi सरळ. जसं आम्ही सिन्नरसाठी म्हणजे शिर्डीसाठी लेफ्ट मारला ना तर खूप छान हायवे मिळाला मित्रांनो, खूप सुंदर हायवे बनवलाय. आता सरकारला एकच विनंती आहे, प्लीज आमचा कोकणचा महामार्ग बनवा हो. गेली 10-20 वर्ष बघतोय तो अजून बनतोच आहे. जरा बनवा असे रोड. सरकार जे कोणी रोड मंत्री आहेत त्यांनी बघावं जरा की जसं तुम्ही नाशिक या सगळ्या साईडला, वा इथे फोटोशूट चालू आहे की काय, नाशिक नागपूर साईडला जे रोड बनवले तसा आमचा कोकणचा प्रदेश पण जरा नजरेत घाला. सुसाट रोड आहे, सुसाट. आता पूर्ण 22 किलोमीटर मित्रांनो असंच जायचंय सरळ. हा सुंदर असा हायवे, त्यानंतर रस्त्यांच्या मधोमध लावलेली ही झाडं, त्याच्यावर पिवळ्या रंगाची खूप सुंदर अशी फुलं आहेत. हायवेला स्ट्रीट लाईट सुद्धा आहेत. अरे वा, खूप छान. जर तुम्हाला हा रोड दिसत असेल ना मित्रांनो, सर्व्हिस रोड सारखा आहे तो. ऍक्च्युली जे पालखी घेऊन जातात ना त्यांच्यासाठी तो स्पेशल रोड आहे. shirdi, वावी आणि पांगारी सरळ. मित्रांनो गेली 20 किलोमीटर मी अशीच गाडी चालवतोय, बस ऍक्सीवर हात ठेवलाय. जाऊ दे सरळ, जाऊ दे. सुरेगाव, पांगारी बुद्रुक. भाई असा कसा टोल आहे मित्रांनो, काय माहित कुठे पोचलोय, पण तिथून अजून 28, आतून गेलो असतो गावातून तर 30 किलोमीटर दाखवत होता आणि आता सरळ जातो तर 28 किलोमीटर, म्हणजे 5 किलोमीटर वाढले. ठीक आहे, आपण सरळच जाऊया हायवे टू हायवे. मित्रांनो shirdi अजून आहे 18 किलोमीटर, नुसतं आम्हाला 60 किलोमीटरचा सुसाट हायवे लागलाय. पाहताय मी गाडी कशी चालवतोय. कृपया करून कोणी अशी करामती कलाबाजी करू नये. तर खरंच असं वाटतं की गाडीला जर नाही आतून गेलो असतो तर ट्रॅफिक लागलं असतं, थोडा 20 मिनिटं लेट होतो आतमधला रोड. तो गावागावातून जातो ना, हा थोडा फिरून जातो, पण कसं सुसाट जातो. Okay, got it.
Okay bro.
Okay bro, thank you bro. तर मित्रांनो पोचत आलोय शिर्डीला, फक्त 6 किलोमीटर बाकी आहे. 200 मीटरला राईट मारायचं आहे. हाय ग ऋषी जरा ऍडजस्ट हो. बापरे, कोपरगाव डावीकडे, अहमदनगर आणि shirdi उजवीकडे. बापरे, जो पॅच होता ना हा 60 किलोमीटरचा, सुसाट आणि सरळ, नशीब की झोप वगैरे नाही लागली. हे कुठे जायचं ऋषी आता? त्यांनी जे दिलेलं ना तेच टाकलंय. मित्रांनो पोचलोय आपण शिर्डीमध्ये ऑलमोस्ट. सॉरी भाऊ, अरे ते गुरं घेऊन जात आहेत. इथे बघा बैल आणि मी एक बैल.
जागोजागी आता आपल्याला पालख्या दिसत आहेत साईबाबांच्या. shirdi विमानतळ, साई मंदिर, जड वाहनांसाठी बाह्य. कधीतरी जीवनामध्ये या सगळ्या गोष्टींचा पण आनंद घेतला पाहिजे. दरवर्षी नाही पण कधीतरी गेलो पाहिजे. जाऊ आपण एक दिवस, एक दिवस नाही 7 दिवस सॉरी. बरेच पर्यटक आता दिसतात आपल्याला. पर्यटकपेक्षा आपण भाविक म्हणू. साई सेवक शिर्डीमध्ये जागोजागी आपल्याला साई सेवक पाहायला मिळत आहेत. आता आपण जातोय जिथे ऋषीच्या भावाने लोकेशन पाठवलेलं. ते बघा आणखी एक पालखी. ओ शिट, मला वाटलं खरखरची हत्ती आहे. तर डबल सीटर्स पोचलोय आपण शिर्डीमध्ये. बोला साई बाबा की.
ए
साई यात्रा मंडळ विश्रांती थांबा. ओ हो, आपली बस भेटली आपल्याला.
ना भेटली.
काय म्हणतो दादा? इथे आमचे विकास दादा केव्हा पोचलात?
आणि ते 11:30ला
अरे वा, सगळी मंडळी आतमध्ये.
आरती जस्ट चालू चालू.
आपुली बाक भारती साई बाबा जोडून काढतो जन्मेनी तो माता. जय देव जय देव. अवतासे तू येतो धर्माचे ज्ञानी नास्ताकाने तू लावी भजवीराय वैष्णवाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्य भोजन स्वराज्य वैराज्य पारमेष्ट राज महाराज माधेपत्यमय समंत पर्याः मरतु परवेष्टारो मृत्यु सानिस्थान गृह अविशस्त्रिय कामे परवेष्ट्र दोव्य सभासदेति. श्री नारायण वासुदेवाय सच्चिदानंद सद्गुरु sainathmaharaj की जय.
गाणं बोल बाबू.
किती सांगू सांगू झाला आनंदी आनंदी झाला. किती सांगू झाला आनंदी आनंद झाला.
असं तू बोल. एक नंबर.
बोल ना तू.
अरे हा हा मस्त जातो.
किती सांगू मैं सांगू झाला
हा अरे पाया कुठे पडतोय?
त्याला घेऊन जा आपण bike वर.
आनंदी आनंदी झाला.
अरे एक नंबर बोलतो. हे पाणी टाकलं आता.
बापरे, फुसका गेला.
फुसका झाला. हे पॅकिंग आहे ना, तो बोला दाबून ठेवा. हे दाबून ठेवलं ना तर तुमचा वाजणार.
तर मित्रांनो आता वाजलेत दुपारचे 2. तुम्ही पाहिलं असेल मगाशी की आम्ही पोहोचलो. पोचल्या पोचल्या आम्हाला आरती मिळाली. आमच्या ग्रुपमधील अर्धी मंडळी इकडे आलेली, त्यांनी स्टे केलेला. लोक मागून येत होती तर ते पण आता आलेत. मी आलो, त्याच्यानंतर आरती केली, त्याच्यानंतर जेवलो, थोडा मोबाईल चार्ज केला आणि फ्रेश वगैरे झालो. तर सगळी पोरं वगैरे आलेत, तिकडे दादा वगैरे बसले ते ऋषी. आणि इथे आपण आपली bike पार्क केली आहे आणि काल रात्री बस निघालेली आपल्या इथून. तर आता जातोय आम्ही दर्शनाला. बॅगा वगैरे सगळं बसमध्ये ठेवलं, कॅमेरे आहेत जे नंतर आम्ही लॉकरमध्ये ठेवू. गाडी पण आता पार्किंग मध्ये लावू बस सोबत. त्यानंतर दर्शन वगैरे झालं की थोडा वेळ आराम करू आणि त्यानंतर डायरेक्ट मग पुन्हा मुंबईला निघू, असा काही प्लॅन केलाय आता. इथे सगळी आपली मंडळी आहे. ही छोटी पोरगी कोण आहे?
मी भेटली तिकडे, तिला घेऊन आली माझी मम्मी.
तर मित्रांनो मी म्हटलं की बाकीची लोक मागून आली, त्यामध्ये हर्षद होता. हर्षद मला वाटतं 7 दिवस चालू होता ना.
sairam. हो, sairam.
sairam, काय म्हणतो, कसं वाटलं तुला 7 दिवस?
हो, खूप चांगला प्रवास झाला. खूप.
तू दरवर्षी जातो ना, जरा सांगशील कसा एक्सपिरियन्स होता?
हो,
काय घेतलं नाही की एका दिवसाला किती किलोमीटर चालत होता तुम्ही?
एक्सपिरियन्स खूप चांगला असतो. 20, 30,
20-30 चालला, म्हणजे सकाळी 7ला.
7ला.
इथे कल्पित आहे, ऋषी आहे, वहिनी आहे, ऋतिक आहे, ऋषीची मम्मी आणि इथे काकी आहेत. तर मित्रांनो आपला आता सगळा परिवार आलेला आहे आणि आता जातोय आपण बाबांच्या दर्शनाला. काही जण पायी चालत आलेत, काही जण काल रात्री निघालेले आणि आता सगळे आलेत.
नितीन दा उठ ना एक मिनिट. सर्व पोरांना व्यवस्थित घेऊन ये आणि तुझ्याबरोबर परत जसे आले तसेच सुखरूप घरी पोहोचू दे माझ्या saibaba. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु sainathmaharaj की जय. साई बाबा की जय.
जय
सिंगल लाईन इथून जाऊ दे, चला. झेंड्याच्या पुढे कोण नाही जाणार, झेंड्याच्या पुढे नाही कोण.
जय. तर सगळे निघालेत मित्रांनो. आता बस पण पार्किंग मध्ये लागेल आणि आम्ही पण गाड्या पार्किंग मध्ये लावू.
हळूहळू जाऊ दे रे, हळू जाऊ दे ना, आता डायरेक्ट लावू दे पुढे.
ओके, तर मित्रांनो आता आहोत आम्ही दर्शनाला जातोय. मी असं फर्स्ट टाइमच आलो की कुठेतरी शिर्डीला असं दर्शनाला आलोय, म्हणजे आमच्या एरियातल्या मुलांसोबत. खूप छान वाटतंय आणि पद्धतशीरमध्ये सगळं पार पडलं जातंय. प्रॉपर सगळ्यांना मॅनेजमेंट करून सगळं काही व्यवस्थित करून सगळ्यांना दर्शनाला घेऊन जातो. खूप छान वाटतंय हे सगळं पाहून. मित्रांनो जातो आता आम्ही दर्शनाला. bike आता पार्क केले, आता इथून मंदिरात जाऊ आणि त्यानंतर साईबाबा मंदिरात. बऱ्याच पालख्या आज आम्हाला पाहायला मिळाल्या, त्यामुळे आता वेळ लागेल ना ऋषी आपल्याला, बराच वेळ लागू शकतो. मित्रांनो आताच दर्शन केलं आम्ही खंडोबा मार्तंड मल्हार आणि आता जातोय साईबाबांच्या दर्शनासाठी. आपण हे मंदिरात देणार का?
आता हे साईबाबा मंदिरात तिथे लावणार पायाशी आणि मग घरी घेऊन जाणार.
हां, सगळं काही जो प्रोग्राम आतापर्यंत मी पाहिला ना, सगळा शिस्तबद्ध आणि एकदम डिसिप्लिनमध्ये झाला आहे. प्रॉपर सगळ्यांना घेऊन व्यवस्थितपणे आपण सगळं पार पाडतोय. कोणी मागे नाही राहतोय, कोणी पुढे नाही जातोय, जे काही आहे सगळे सोबतच आहोत. तर आता जे मागे राहिले त्यांची आपण वाट पाहतोय आणि खूप छान वाटतोय. माझ्यासोबत आहेत आता ऋतिक, काय म्हणता?
काय नाही, मस्त सुखाचा प्रवास झाला आमचा. 7 दिवसाचा, आजचा 8वा दिवस शेवटचा दिवस आहे. मन भरून येते, कारण की सर्वजण आता आपापल्या कामाला लागतील. 7 दिवस एकत्र कधी गेले काही काही कळून नाही गेले.
कसं वाटलं तुला एकदम
बघूया, एकदम मस्त छान वाटतं. आता शेवटी शिर्डीमध्ये आलो 7 दिवसाच्या प्रवासानंतर.
पूर्ण 7 दिवस?
पूर्ण 7 दिवस चालत होता.
अरे वा. आता आपण मंदिरात जाणार आहोत ना?
आता आपण साईबाबाच्या मंदिरात जाऊ तिकडे.
फायनली मित्रांनो साईबाबांचं दर्शन झालंय. बराच वेळ गेला. कसं झालं दर्शन?
एकदम छान दर्शन झालेलं आहे.
गेलेलो कधी आपण 3 वाजता. 3 वाजता आम्ही गेलेलो, 5:45 दर्शन झालं. जस्ट मी प्रसाद घेतलाय, लाडू घेतले.
अरे ठेव रे.
ऋषी तू काय घेतला?
लाडू लाडू.
मित्रांनो लास्ट इयर मी आलेलो ना दर्शनाला, तेव्हा कोरोनाच्या दरम्यान आलो आणि कोरोना आणि आता या दरम्यान खूप फरक पडला. यावेळी आपल्याला बसून बसून दर्शन मिळतं. म्हणजे प्रत्येक एक नवीन बिल्डिंग उभारली गेली, तिकडे प्रत्येक मजल्यावर वेगवेगळे हॉल आहेत. त्या हॉलमध्ये सगळ्या भाविकांना बसवलं जातं आणि जशी रांग पुढे जाईल ना तसं मग पुढे भाविकांना पाठवलं जातं. पण त्याच्यामध्ये बराच वेळ लागतो आणि एक बरं आहे की प्रत्येक हॉल हा AC hall आहे, त्यामुळे थोडं शरीराला आराम वगैरे मिळतो, छान दर्शन पण होतं. तर आता जस्ट दर्शन झालंय, थोडा प्रसाद वगैरे घेतला. माझ्यासोबत ऋषी आहे,
sairam.
sairam ऋषीबाय. समोरच आहे saibaba शिर्डीचं मंदिर आणि ती आपण bike पार्क केलेली. तर आता आपला संसार वगैरे घेऊया आणि आता आपण जातोय प्रसाद आलेला, तिकडे सगळेजण भेटणार आहोत. त्याच्यानंतर ठरेल कुठे जायचं, कसं जायचं, कोणासोबत जायचं, कोण कोण येणार आणि पेटपूजा करायची की नाही. ओके, तर मित्रांनो आता आम्ही आलोय पार्किंगमध्ये प्रसादालयाच्या समोर. समोर दिसतंय ना तुम्हाला हे sai प्रसादालय पार्किंग आहे. इकडे आपली बस लावली. आता बसच्या इथे आलोय कारण त्यामध्ये आमच्या बॅगा आहेत, त्या बॅगामध्ये आमचं सामान आहे आणि ते सामान घेऊन आम्हाला पुन्हा आता मुंबईसाठी निघायचं आहे.
ओम sairam भावानो.
कसं sairam sairam डबल सीटर. तर असं. आणि हा आजचा किस्सा सांग.
ओम तो बाबा
आज ऋषीने एक किस्सा केलाय आपल्यासोबत मस्त. तर आता जातो थोडं पेटपूजा करायला, काहीतरी खातो. काय आलं ऋषी?
दगडाला.
हे झालं बरं.
हाय शाबास.
हाय, ते स्टँडवरती. ओके, तर मित्रांनो आता ना आमची निघायची तयारी होते. वाजलेत आता 6:30, अंधार पडलाय. आता जरा हेडलाईट वगैरे पुसून काढतोय, ज्याच्यामुळे आपल्याला लख्ख प्रकाश मिळेल. अशी सगळी कामं करावं लागतात जर तुम्ही motovlogger असाल. खूप मोठं गाव, प्रसाद वगैरे घेतलंय. इथे आपल्यासोबत कल्पिता आहे. कल्पिताने मला पेरू दिले. तुझ्यावर तर टच मार.
चला भेटूया मग.
sairam.
हे आमचे मानकरी आजचे.
sairam.
आज काय बोलायला वगैरे काय भेटलं नाही, सगळं घाईघाईच झालं.
Fire brigade.
छान, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन दादा.
Thank you.
या सांभाळून आता. चला काकी, येतो, या सांभाळून. चल हर्षद, भेटू घरी. चला वहिनी. <laughs> अच्छा हे चल विकास, भेटू, चल
हे गाणे लाव, गाणे लाव सने.
The Bluetooth device is connected successfully.
ऐक ऐक ऐक, Speaker speaker. हई लाईट पण आहे, लाईट ही बघ.
बस. ये चल, दोनचा टाइम दाखवतोय.
अमोलला पहिला वायसर,
हे दाखव अमोलला, अमोलला दाखव. अरे अमोल तू आज आला पाहिजे होता.
त्या अमोलचं नक्की नसतं.
भाई तुम लोग व्लॉग में हो, ये देखो व्लॉग में हो. Wow nice.
चल
चल हे होतं ना बॅगेमध्ये बसायला. चल चला आता या सांभाळून. चल तर बोला सच्चिदानंद सद्गुरू sainathmaharaj की. मित्रांनो, निघालोय आता शिर्डीवरून घरी जाण्यासाठी. तुम्ही पाहिलं असेल की बसवाली पब्लिक पण आपली निघाली आहे. काही जण फोर व्हीलरने येतील, काही स्कूटीने, मी bike ने आणि आपली एक बस आहे. तर मारूया आता गप्पा आपण. पहिला आपण शिर्डीला थोडं बाय बाय करूया आणि नंतर रोडवर मारू गप्पा. खूप छान वाटलंय shirdi शहरामध्ये येऊन. मित्रांनो, तिकडे ना खानदेशी सॉंग्स लागलेले आणि इन्स्टावरती नाचत ना लाईनीत, ते एकदम मस्त रिदम मध्ये नाचत होते. खूप छान वाटत होतं बघायला, असं वाटतं बघू, पण आता लेट झाले जातोय. चला निघालो मित्रांनो, shirdi सोडतोय. खूप छान वाटलं बाबांच्या दर्शनाला येऊन. थोडा वेळ गेला पण काही का होईना दर्शन तर आपलं झालं व्यवस्थित, एकदम सुखरूप आलो, सुखरूप गेलो आणि आता परतीच्या प्रवासाला लागलोय. एवढंच म्हणून की बाबा सगळ्यांना सुखी ठेव, आपल्या डबल सीटर्सना, जे काही डबल सीटर्स आपली फॅमिली करेल त्यांच्या मेहनतीला यश दे आणि अशीच आपली डबल सीटर्स फॅमिली पण वाढू दे, एवढंच म्हणेन. तर चला मित्रांनो, छान होता आजचा दिवस. सकाळी निघालेलो, नाश्ता केला, आलो आणि एक दुःखद घटना घडली, ती म्हणजे आपली सेल्फी स्टिक इन्स्टा 360ची पडली चुकून. तर असं काही नाही, आपण घेऊ नवीन. तर मित्रांनो, आजची पण व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर लाल कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला भेटू आता पुन्हा नवीन भागामध्ये, नवीन राईडमध्ये, नवीन भटकंतीमध्ये, नवीन ट्रेकिंगमध्ये. Be safe, ride safe. Beautiful Ghoti Sinnar road, I mean Shirdi Sinnar road. वा, कोणी नाही, फक्त मी एकटाच आहे. रात्रीचे वाजलेत 8 वाजून 20 मिनिटं. आपली एकटीच गाडी चालली मुंबईच्या दिशेने. पूर्ण ब्रिज मोकळा आहे, आजूबाजूला मोकळी गावं आहेत, सगळं ओसाड आहे, पण गाडी चालवायला खूप मजा येत आहे. क्या बात है, क्या बात है. ओ my, O O.